अकोल्याच्या मिनी बायपासवर खासगी ट्रॅव्हल्स बसच्या अनधिकृत थांब्यांमुळे वाहतूक कोंडीचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. आरटीओ आणि वाहतूक विभागाचे दुर्लक्ष या बेकायदेशीर कारभाराला खतपाणी घालत असल्याची टीका होत आहे. अकोल्यातील मिनी बायपास परिसर सध्या खासगी ट्रॅव्हल्स बसच्या मनमानी कारभारामुळे मोठ्या अडचणीत सापडला आहे. प्रवाशांना सोयीचे पडावे म्हणून या ट्रॅव्हल्स कंपन्या सर्रास रस्त्यावरच बसेस थांबवत आहेत. परिणामी या भागात प्रचंड वाहतूक कोंडी निर्माण होत आहे. दुचाकी, चारचाकी आणि शालेय वाहन चालकांना रोजच या अडथळ्यांचा सामना करावा लागत आहे. विशेष म्हणजे निंबवाडी परिसरात ट्रॅव्हल्ससाठी अधिकृत लक्झरी स्टँड असतानाही या कंपन्या नियम धाब्यावर बसवत बायपासवरच ठिय्या मारत आहेत. यामुळे अपघाताचे प्रमाण वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. दरम्यान प्रादेशिक परिवहन विभाग आरटीओ आणि अकोला वाहतूक नियंत्रण शाखेचे याकडे होत असलेले दुर्लक्ष अधिकच संशयास्पद ठरते आहे. स्थानिक नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केला असून नियम फक्त सर्वसामान्यांसाठी का, असा सवाल विचारला जातो आहे. अनेक वेळा तक्रारी करूनही ठोस कारवाई न झाल्यामुळे नागरिकांमध्ये प्रशासनाविषयी नाराजी वाढली आहे. या पार्श्वभूमीवर आता प्रशासन जागे होईल का, बेकायदेशीर थांबे करणाऱ्या ट्रॅव्हल्स कंपन्यांवर ठोस कारवाई केली जाईल का, हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. सध्या तरी वाहतूक विभाग आणि आरटीओ या दोघांची भूमिका लोकांच्या रोषाचे केंद्रबिंदू बनली आहे.